हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा आणि बहिणींना. सासूबाईचं दुखायला लागलंय आता. आता बऱ्याच भावा बहिणीच्या कमेंट येते ते बरं का मला, पूनमताई चिचचं झाड दाराखाली, झाड आपलं दारात नसून आहे नसून आहे, चिचच्या झाडाखाली बसून असं होतंय का काय?
नाही नाही, तसं काय नाही. झाडाखाली उलट सावली चांगली पाहिजे आपल्याला ही चिचाची.
हा. तर चिचचं झाड आहेत ना गावाकडच्या साईडला भावा बहिणीनं प्रत्येकाच्या दाराने चिचचं झाड सावलीसाठी ठेवलेलं आहे, लोकांनी लावलेलं आहे. का तर उन्हाळ्यात सावली दारात पाहिजे म्हणून. आणि चिचची आंब्याची दाट सावली राहते ना, त्याच्यामुळं. आता तुम्हाला सांगते, राजूभाऊ योगी बसल्या तिथं. रात्री जरा काय झालं, योगीची तब्येत जरा खराब झाली. राजूभाऊने दवाखान्यात नेलं बरं का तिला. दवाखान्यात रात्री रडायला लागली, मग दवाखान्यात नेली तिला. तर तिसरंच एक वाढून बसलं काहीतरी मधीच. होय राजूभाऊ, तिसरंच एक वाढून बसलं मधीच. तर आता भाऊ बहिणीनं तुम्हाला खरं सांगते, माझा तर अशा गोष्टीवर नाही बरं का विश्वास, पण चला काय म्हणतात, मानला तर देव नाही तर दगड, तशातली गंमत. पण कसं आहे, परंपरेनुसार चालावं लागतं आपल्याला पण. आणि आता कुठं कशा जागा इथं काय आहे, आता आपल्याला काय इथलं पहिलं काय माहिती नाही भावा बहिणीनं.
उलट जागा चांगला आहे.
हा, काय म्हणता सासूबाई?
लहानाची मोठी लेकरं झाल्यात ह्या जाग्यावर, उलट जागा चांगला आहे इथला.
बघा आणि आमच्या सासूबाईचं का म्हणून दुखतं या.
मग आता बघा, दुखायला लागल्यावर त्याला काय करायचं? थर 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 हातन पायन करत्यात, जेवण ही सगळं बंद. आणि काय करायचं?
तर भावा बहिणीनं रात्री मी एक तासाची शूटिंग केली होती. ज्यावेळेस योगीला घेऊन गेली होती ना तिथं मी, म्हणजे देवाचं स्थान आहे आपलं, देवाला मानायचं माणसाने, देवाला मानलंच पाहिजे.
मग काय तर आता इथं देवापाशी
देवा काय म्हणतात, माणसाची म्हण आहे, श्रद्धा ठेवा अंधश्रद्धा बाळगू नका. तसं श्रद्धा ठेवायची देवा. पण कसं आहे भावा बहिणीनं, आजकाल जमाना चाललाय पण त्या लेवलचा. पण कसं आहे म्हणजे आता कसं देवाचं स्थान या ठिकाणी आहे ना, खरंच म्हणजे एक पवित्र स्थान आहे. आणि जर काय असलं कुठं काय म्हणजे काय तसलं म्हणतात करणी कावटाल भूत बाधा ही तिथं निघतीच देवापाशी, म्हणजे देवापाशी त्याचा पाऊल जातच नाही असं असतं. पण आता रात्री राजूभाऊन मी राजूभाऊ तर लय टाकला होता, कारण की त्योच घेऊन गेलता ना तिला दवाखान्यात, त्याला आवळला मागणीच होय. तो बिहाला रात्री आणि त्यो घेऊन आल्यावर दवाखान्यातून मग इंजेक्शन ही दिलं आणि मग तिथंच दवाखान्यात ती बडबड ही करायला लागली वाटतं, येड्यावानी करायला लागली. मग राजूभाऊनी तिला दवाखान्यातून आणली, त्यांनी मला फोन केल्यावर मग आम्ही आहे ना घरी आल्यावर तिला मी घरात पण येऊ दिली नाही, डायरेक्ट तिथं जिथं देवाचं स्थान आहे ना तिथं आम्ही घेऊन गेलतो. पुरी पिंकी घरीच होत्या, राजूभाऊ मी. तुमच्या दाजींचं टाक दुखायला लागलं रात्री, गारट्या गुरट्याचं फुगलं.
गार गार.
रात्री तुमचं दाजी दाजी पण आलं होतं ना, मग दाजींना काय झालं, थोडा त्रास झाला भाऊ बहिणींनो. त्याच्या काय झालं, त्यांचं टाक आहेत ना गारट्याने असं फुगलं. आता रात्रीचं कसं, काल पाऊस झाला 4-5 वाजता आणि मग 4-5 वाजता पाऊस झाल्याच्या नंतर असं गार वातावरण एक तयार झालं होतं. आणि त्यांना पण यावं लागलं ना, कारण की राजूभाऊला काय इथलं आमच्या इथलं माहिती आहे. मी त्याला म्हणलं होतं चल मी आहे, पण तरी पण त्यांना कसं वाटलं त्याला एकट्याला लावणं म्हणजे योग्य वाटना, म्हणून त्यांनी काय केलं, म्हणलं चला मी पण येतो. मग ती पण आलं होतं रात्री. वाडूळ आम्ही तासभर होतो का आपण रे? तासभर होतो आम्ही. मी व्हिडिओ 1 तासाची शूटिंग केलेली आहे तिथं, 1 तासाची शूटिंग केली. मी अपलोड पण केलता ते व्हिडिओ, म्हणजे टाकला पण होता, पण ती कसं आहे मी परत डिलीट मारून टाकला भावा बहिणीनं. मला ती उगाच म्हणजे एक कसं तरी वाटतंय म्हणून मी आहे ना ते व्हिडिओ परत डिलीट करून टाकला. आता तुम्हाला सांगते, आपण मी पहिल्यापासून देवावर म्हणजे देवावर पण मी देवाला कुठं देवा धर्माला पण जात नाही भावा बहिणींनो, म्हणजे देवाच्या स्थानावर असं कुठं मी जास्त फिरत नाही. मी आपल्या मनातून देव मानायचा, मनातून देव मानायचा असं असतंय माझं. तर ती काय म्हणतात का नाही, ज्यांनी केलं, ज्यांनी पाप केलेत ना त्याला तीर्थ ठिकाणी म्हणते ती सारखं जावं लागतं. ज्याला त्याला भी असतं की बाबा आपलं काय म्हणतात, आपल्याला देवाच्या स्थानी जाऊन गंगेत स्नान करून त्याची पाप धुवून घालवायची, म्हणून त्याला एक भीती निर्माण होती सारखी, त्याच्यामुळे ती जाऊन गंगेत स्नान करून येतं, अशी काय काय लोक म्हणतात. पण आता आपल्याला विश्वास आहे आपल्यावर की आपण आपल्या हातून काय अशा चुका घडू द्यायच्या, म्हणजे चूक हो का माणूस ह्यो चुकीचा पुतळाच आहे, माझ्याकडून चूक होत नसल असं नाही, होत असल, पण मी एवढ्या भयंकर चुका करत नाही की त्या मला आहे ना म्हणजे त्याच्यातून माझं असं पाप एक म्हणजे निस्तरायच्या तयाऱ्या होत्याला असं, म्हणजे काय म्हणतात पाप असतं पाप. देवाला अंतकरणातून मानायचं. कुठं मी तीर्थ ठिकाणी जास्त फिरत नाही. तुम्ही माझं व्हिडिओ चालू केल्या म्हणजे माझं जसं मी डेली ब्लॉग टाकते, 2-3 वर्ष झालं मी ह्याचं युट्यूबचं चॅनल खोललेलं, युट्यूबच्या चॅनलवर मी 2-3 वर्ष झालं काम करते. 3 वर्षापासून तुम्ही माझं व्हिडिओ बघत असाल. 3 वर्षात मी तुम्हाला कोणत्या तीर्थ ठिकाणी जास्त गेलेली ही दिसली तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी काय जास्त ठिकाणी म्हणजे फिरत नाही देवाच्या ठिकाणी. मला कुणी देवाला कुठल्या देवाला चल म्हणलं तरी मी जात नाही.
मी भावा बहिणींनो कसं अंतकरणातून आपल्या मनातून देवाचं नाव घ्यायचं, ती बी तुम्हाला माहित आहे. तुमची पूनमताई कोणत्या देवाचं नाव घेते? जय भोलेनाथ. आपलं सुख दुःख आपण पहिल्यापासून भोलेनाथाला सांगितलंय ना, आपल्या भोलेनाथाला सांगूनच आपण हितपर्यंतचा प्रवास केलेला आहे. जसं मला कळतंय ना तसं मी भोलेनाथाला जास्त मानते भावा बहिणीनं. जसं मला आहे ना कळतंय, म्हणजे मी अशी ह्या पुरीनवाणी माझ्या शिवन्यवाणी ही होती, तसं म्हणजे मला एक भोलेनाथाची पहिल्यापासून, मी पहिली दुसरीला होती तेव्हापासून मी भोलेनाथाची एक मला पहिल्यापासून आवड आहे. म्हणजे देव माझ्या ती मनात बसलेला आहे भोलेनाथ, त्याच्यामुळं मी पहिल्यापासून भोलेनाथालाच मानती आणि भोलेनाथालाच मानत राहणार. तर कसं आहे आता योगीची तब्येत कशी आहे? योग्य हा बरी आहे तब्येत तिची.
बरं.
आणि राजू भाऊ पण घाबरला होता बर का, त्याला म्हणलं घाबरू नको. <coughs> कसं आहे गावाकडचं काय पहिलं आता काय घडलेल्या घटना ही असते त्या रस्त्याने ह्यानी आपल्याला काय माहिती नसतं कुठं काय घडलेलं काय नाही. पण आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, म्हणजे असं एकाएकी म्हणजे घाबरटपणा येतो माणसावर. काल राजू भाऊ दवाखान्यात गेल्यावर तो पण घाबरला होता योगीला घेऊन.
किलोमीटर आहे, 17 किलोमीटर आहे.
17 किलोमीटर अंतर आणि त्याच्यात जंगलाच्या ठिकाणीच मग ती त्याची गाडी ही वडायला लागली ना, आणि ही दोघच होती आणि रस्त्याने तर एक माणूस नसतं या.
किती वाजल्या वाजल्या रात्री?
11-12 वाजता आम्ही आहे ना रात्री 12 12:30 वाजता योगीला घेऊन गेलो होतो देवाच्या ठिकाणी.
हो.
10:15 म्हणजे तिथं
तुमच्या देवा
तिथं ही पप्याच्या तिथं.
मला 11, 11, 11:30,
हिथं ह्या पप्याची इथं आपल्या ह्या
हा मग विचारा की.
11:30 वाजल्या, 11:30 मला तिथनं यायला एक चिटपाखरू सुद्धा नाही हा.
हा
गाडी सुद्धा नाही.
आणि मग तो भिहला ना, मग त्याच्या बरोबर अशा घटना घडायला लागल्या, तो घाबरला.
पप्या. हम्म.
मग त्याने दाजींला तुमच्या फोन केला. दाजींला फोन केल्यावर मग मी घरात तरी तुम्हाला येऊ दिलं का?
हम्म.
मी बाहेरची बाहेरच तुम्हाला घेऊन गेली ना.
हम्म.
म्हणलं देवापाशी नेऊन पाया पडलं ना म्हणजे कसं.
आणि तरी तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी तर ते तुम्हाला सांगतो, आपल्या डिस्कवरचा पुढला पॉइंट गेलाय गाडीचा म्हणल्यानंतर तिला नेलीच नव्हती. त्या पूनम ताईच्या गाडीला पुढली लाईट जरा ज्यादा आहे ना, त्याच्यामुळे तिला घेऊन गेलतो मी.
हम्म. मला ह्या देवाचं नाव सुद्धा येत नव्हतं आणि गेलेली मला इतका बाबा बोलला होता ना, पण ह्या का ह्या देवाचं मला नाव हिथं या लागलं रस्त्याने चालल्यावर.
अहो पण चालत बोलत चालल्यावर एकाएकी त्या जंगलात तिचं वेगळंच वातावरण वेगळं झालं.
हे माझा असा नवनाथ आहे.
आता तिथं काय घडलं हे आपल्याला माहित नाही भावा बहिणीनं, जी राजूभाऊ सांगतोय ती.
आता हे मला माहित आहे, एक मला इथं नख सुद्धा लागलंय रात्री तिथं तिथं गाडीत.
हा
ओके.
त्या काय इथं दाढीत नख सुद्धा लागलंय मला. ती अशी कवटळून उडत होती मला माग.
हम्म.
जंगलातच म्हणायचे थांब इथं.
अयो त्या ह्याच्या मग काय ग बाय, देवळगावच्या पुढं माग. हा हा, काय नाही काय नाही काय नाही काय नाही
हाय का तिथं घर हाय का कुठलं दार हाय का का हाय का?
नाही नाही, जंगलाचा रस्ता आहे दोन, तुम्हाला माहित नाही भाऊ बहिणीनं, दोन जंगलाचा रस्ता आहे.
देवळगावच्या.
त्याच्यामुळं तर मी जिम बंद केली. संध्याकाळचे मला 8 वाजायचे ना यायला संध्याकाळच्या, मग मी जिमला जात होते.
हम्म.
हो का, चहा पिली नाही भाऊ बहिणीनं, चहा प्यायला या. जिमला मी जात नव्हती वय. मला बऱ्याच भाऊ बहिणींच्या कमेंट यायला लागल्या की पूनम ताई जिम का बंद केली, जिम का बंद केली. पण काय करणार भाऊ बहिणीनं, रात्रीचा अंधारचा रस्ता आणि लांब आहे आमच्या, म्हणजे जिम म्हणजे जायचं म्हणलं ना तर 20 किलोमीटर अंतरावर जायचं तालुक्याला.
अयो
आणि तिथून मग आहे ना रात्रीचं
मोठी गाडी असल्यावर माणसाला काही करता येतं, पण बारक्या गाडीवर काय करणार आहे?
आहे ना तिथं वाहनच नाही, वाहनच नसतं
काय नको काय नको.
श्रीगोंद्याला गेलता कुठं दवाखाना?
रस्त्याने.
हम्म.
कुठे गेलता दवाखाना?
श्रीवंत
मच्छे नाही वय, मच्छे दवाखाना.
मच्छे.
मच्छे नाही कचरे.
मच्छे मच्छीच्यात गेलतो तिकडं कचऱ्याच्या अलीकडे ते दुसरा दवाखाना मच्छे नाही वय, पुढे आता
कुठं
आपण श्रीगोंद्याला गेलता काय म्हणतो?
मच्छे का काय श्रीगोंदा.
सूर्यवंशी कचऱ्याच्या अलीकडे आहे.
मग तिथून येताना झालं.
नाही, ती कचऱ्याचा बंद होता त्याच्या अलीकड. डॉक्टर बाहेर गेलत, ते म्हणलं तास दीड तास लागल.
मारुतीच्या पुढंच गेला ना तुम्ही?
हा, तिथं ते दुसरा दवाखाना असेल तिथं.
हा, मारुतीच्या पुढं.
त्या इशीच्या अलीकड कचऱ्याचा दवाखाना आणि त्या कचऱ्याच्या दवाखान्याच्या अलीकडची मच्छी मच्छी का मच्छी नाही वय ती दवाखाना.
हा, कसरे.
हा असा.
हा.
हा.
नवीन झालाय का काय?
तिथं गेलतो.
काय सांगितलं डॉक्टरने त्या?
इंजेक्शन दिलं.
काय म्हणलं काय काय कमी जास्त काय म्हणजे ती शिर चमकते.
किती दिवसापासून दुखतंय म्हणलं, 2 दिवसापासून दुखतंय बाबा.
मग
दिलं मग इंजेक्शन हे गोळ्या.
राहिलं का आता दुखायचं? हा,
काय माहिती, त्यालाच माहिती.
हम्म? राहील
आणि इथून मला कुठं भेटलं?
ती काय झालं भावा बहिणींनो तुम्हाला मी सांगते.
देऊळगावच्या पुढे गेल्यानंतर कॉर्नर आहे का एक असा?
आव देवळगावच्या पुढे गेल्या मामा ते जंगलाचा रस्ता नाही वय,
हम्म.
इकडं.
द्या ही पिलीची शाळा आहे त्याच्या पुढं असा एक कॉर्नर नाही वय, असा वळत नाही वय, जंगलाचा रस्ता लागतो.
हा हा,
आणि तिथून
बोलत चाललोय की आम्ही बोलत चाललोय आणि एका एकीतच हसायच लागली मोठ्या मोठ्याने.
असं होय. कोण?
हे
हा.
हसायला लागली. मी म्हणतोय काय झालं काय झालं, एक नाही एक नाही दोन नाही.
हसायला लागली वाटतं आणि त्याला म्हणायला लागली की मला माझ्या काय कुणी धोका दिला,
दोस्ताने मित्राने दोस्ती नडली मला, दोस्ती नडली.
दोस्ताने मित्राने धोका.
माझा लय कांद्याचा पैसा गेला.
हो,
होय
मला वाटतं हे पोरग ना, बर का,
आता हो का?
घात केला माझा, घात केला.
बर का, हे पोरग लगेच नाव हे सांगेल. हो खितच आता मी बी त्याच्याकडे जाणार, मी बी तिकडे जाणार.
आव नेलती ना मग रात्री
आणि तुमच्याकडे काहीतरी आहे,
नेलती की.
हम्म?
हा
तुमच्याकडे काहीतरी आहे,
तुमच्याकडे काहीतरी आहे म्हणजे.
तुझ्याकडे परत तुझ्याकडे काहीतरी आहे.
हा
मला तुझ्या चालच करायला येणार.
हा.
तुझ्याकडे काहीतरी आहे. गाडी थांबवतो, गाडी थांबव, मला लघवीला जायचंय, गाडी थांबव.
हा, नाही अशी म्हणत होता तुम्ही.
माझ्यावर नाही,
आणि तुझ्याकडे काय होतं?
तुमच्या कशी चाल होईल
कोणाकडे काहीतरी असलंच की माझ्यापाशी, माझ्याकडे
तुझ्याकडे
ते एक मागलं ते हाय.
नाही चालत.
मागलं कशाच?
हा मग ते हाय म्हणते ती.
देवा धर्माचं काहीतरी असेल तुझं
हा
अहो मला पर असं धरून ओढत होता. हा हो
असं.
गाडीवर
गाडी कवळ घालून त्याला ओढत होती
असं तिथं जी ती जी शिवजी वलडायला लागली ना, मग तर लय सैतान झालं या.
नका वर काढल्या ते जणू.
मी असा टापर बांधला होता.
अयो देवळगावच्या पुढं तिकडं.
ही काय केलं मी, ही आहे ना, हे असा बांधला होता टापर म्या, हे
तिथूनच बांधला होता.
असा टापर बांधला म्या आणि गाडीची सोडली 50-60 50-60 नी. आणि एक असं गाडीवाला होता, त्याचा म्हणलं आधार करून थोडा जावं, किती जरी केलं तरी मग थोडं गावायना बेहा असतच की अंगात.
हा
हा हा हा.
हम्म हम्म.
हा पण ते बी बेहून उलटा पळूनच गेला.
ठीक आहे.
अयो
ती त्याच्या म्हणी बाबा कोण आहे आणि कोण नाही म्हणून ती घाबरलं.
नाही नाही, ही ओरडतच होती,
तुझे हे काळे कपडे
हा
शी ओरडतच होती.
आणि ही वराडती ना.
ही वाराटी तुझे हे काळे
हा म्हणून ते भेल.
त्यांनी ज्या गाडीच्या पळावली ती त्यांनी माग मोहर बघितलंच नाही.
कपडे.
हम्म
ती बी गेला निघून, त्याचा अलीकडे घर होता तिकडच घुसला पटकीने ती.
हम्म.
हम्म
मग मी एकटा जात्या वाटाने.
आणि रस्त्याला संध्याकाळचं नसतं ना आपल्या कुणी तिथं.
किती वाजले का?
अहो 11:30 12 वाजता, 12:30 वाजता आम्ही नेली तिला रात्री.
11:45च्या आसपास झाले. अहो इथनं 10 वाजता हल्लो.
लय टाइम.
तरी येरवाळी जा म्हणलं होतं बरं का मी दवाखान्यात, येरवाळी जा.
लवकर जायचं.
रात्रीच रडायला लागली इथं ती.
अहो तिचा चेहरा तुम्ही बघायसारखा नव्हताच.
हा
ते दवाखान्यात सुद्धा तिनं काय सांगितलं नाही, तिथं मीच सांगितलं या.
तिच्या ध्यानातच राहिलं ना.
माझ्या तर डोक्याला एवढा बोर झाला एवढा.
तिला मी बोलतोय काय तर ती काय बोल, गडीच बोलल्यावानी, गडी बोलल्यावानीच.
हा हिला
मग मी बी त्याला म्हणायचो काय पाहिजे तुला नेमकं.
हिच्या काय असं.
आता रात्री एवढं वाजवाज झाला ती तिथं आपण नेलते तिथं तिथं सुद्धा कुठं काय बोलले तेव्हा.
ते बोलतच नाही ते त्यांचं त्यांना बोल.
हा किती किती एक तास चाललं होतं का नाही तिथं? एक तास त्या पप्याने आरत्या घेतल्या होत्या, एक तास. ती म्हणायचं नाव सांग.
अपूर्वा
आता कसं आहे भावा बहिणींनो,
हा त्यांना विचारतोय
टाका.
हा
नाव.
किती जरी काय केलं तर ती माझ्यासोबत घडलंय म्हणजे तुम्हाला सांगतो, मला माहित आहे काय झालंय आणि काय नाही ते राहते. दुसरा जर बेतरड जर असताना गाडी टाकून पळून आला असता.
हम्म.
मग काय
अरे पण गाडी कुठे टाकून पळून आला असता, कसा पळाला असता?
नाही नाही सांगतोय मी तुला,
बिलीच या पुरीला
असल्या जंगलात ती किती ओरडत होती आणि काय करत होती ते माझ्या जीवाला माहित आहे. आता सांगण्याला आणि प्रत्यक्षात होण्याला
काय नको बाया, ह्यो का आपला
नाही
फरकच आहे की.
मेवना महाराजा इष्टीने जाऊन इष्टीने.
बरोबर आहे ती अंधारा इंधाराचा माणूस एका एकी असं करायला लागल्यावर माणसाला घाबरटपणा येतोच आणि येणारच का नाही येणार?
द्या वाटतं ना.
आता जरी ह्या ठिकाणी मी असती किंवा तू असा माग वरडाय फिरडाय लागला असता, तुला घेऊन येत असती, तर माझं लका माझे हातपाय थरथर कापाय लागला असतं गाडी चालवायला सुद्धा आले नाही.
माझं काडीचं एका एकीत हापाकलं होतं, अंगातच मुंग्या आल्यावान झाल्या.
हम्म
म्हणलं बोलतोय आणि हे आवाजच चेंज, आवाजच चेंज.
हम्म हम्म.
हम्म.
कुठं आहे आपण,
आता बघ.
हम्म.
कुठं आहे आपण? माझा घात केला मित्रांनो, माझा घात केला मित्रांनो.
हम्म.
कांद्याचा पैसा लय माझ्याकडे, पैसा लुटला समजा माझा, पैसा लुटला माझा समजा.
बघा.
आता मला काय माहिती इथं कुठला कांद्याचा व्यापारी का कोण का काय ती, मला तर काय माहिती. हा, आणि मोठ्या मोठ्याने असं वरडायचं. आणि का आहे तुझ्यापाशी, तुला कसं काय व्हायना, का आहे तुझ्यापाशी? थांबव थांबव थांबव, इथंच थांबव गाडी, इथंच थांबव, थांबव इथंच गाडी.
हम्म.
मी तरी म्हणायचो इथं नाही जागा चांगली, पुढे नेतो चांगल्या जाग्यात.
रात्री बाबा जेवायला सुद्धा माणसाचं एवढं मन नाही लागलं.
तरी ते इथं आल्यावर काय म्हणत होतं माहिती आहे ना,
काय?
कांद्याचा पैसा लय झाला जेवायला,
खाय दे मला खायला.
हा मग तीच की इथं आल्या वाडा वाडा जेवायला म्हणल्यावर मी म्हणलं तुला
जेवायला चांगलं.
तिच्या अंगावरच ही टाकायचं ना उतरून पाणी.
काय म्हणलं ही पुरी आता लेकर बाळ आहेत राजा, तुला सांगते म्हणलं पुरी घाबरतेल्या मामा.
तरी ती मायरी पळत आलते,
आता असलं लेकरांना काय, लेकर तवाच घाबरते ती ना.
मायरी पळत आलती तिच्यापाशी.
म्हणलं हिला आपण आहे ना घेऊन जाऊ म्हणलं.
हा हा, पण तिकडं आणली का तेव्हा ही पाणी पाणी असं टाकून अन आपला हळदन कुकू असा हे करून द्या.
हम्म. आव आपल्यानं काय होत या.
आपलं
आणि मग काय त्याला.
हा.
काय ती कसं आहे.